Audio Jungle.
शिवजन्मोत्सव सोहळा 2025 अण्णा ग्रुप गेल्या 9 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या वर्षी 9 वर्ष आहे. आम्ही विविध कार्यक्रम सांस्कृतिक, शैक्षणिक आणि लहान मुलाच्या कलागुणाला वाव मिळवण्यासाठी वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, तसंच तुळजापुराहून ज्योत आणणे आणि सामाजिक कार्य या अंतर्गत आम्ही रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे घेत असतो. जवळजवळ आम्ही 1400 बॉटलचं रक्तसंकलन आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 550 लोकांना, गरजू लोकांना आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून भगवत बँक बार्शी यांच्या विद्यमानानं आम्ही लोकांना मदत पण केलेली आहे. आणि दरवर्षी आम्ही ह्याचप्रमाणे कार्यक्रम राबवत राहू आणि लोक पण त्याप्रमाणे प्रतिसाद देत येते आम्हाला. आणि तुम्ही सर्वजण आला होता आमच्या कार्यक्रमाला, आमचं पाठबळ दिलं आणि आमचं प्रोत्साहन दिलं आम्हाला समाजकार्याला, त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.